नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर काल लग्न झालं आहे आणि आज आहे रंगपाणीचा कार्यक्रम. तर बघू आज कोण जिंकते आणि कोण नाही ते. पूर्ण ब्लॉग बघा, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हां, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि सासू सुनेच्या गमतीशीर गप्पा पण ऐका.
फोटो काढू दे ना, थांबा. फोटो काढू दे ना.
ए, लेकापासनं गेली का राणी तू?
ए,
लेकाच्या बाजूने गेली
इकडे मी फोटो काढायला.
तू?
मी लेकाच्या बाजूला आहे.
कशी काय? अगं हिच्याकडे आता लक्ष दिलं तर म्हातारपणात आपल्याला बघल ती.
होय होय, ती तिच्याकडे तर आहे.
हा? आता गायकवाडांची सून आपली पार्टी वेगळी सुनांची, लेकाय आपलाच आहे.
ए, चारायचं तिला.
ए, ही पहिला कोणाची एक हाताने चारतो?
नाही नाही, ह्यानी चारायचं हिला.
मी तेच सांगतो, कुणाची तरी एकाची पद्धत करा.
ए राणी,
आधी पाच वेळा ह्यांना चारायचं तिला.
नाही नाही,
भैया चुकीचं आहे, भैया चुकीचं आहे.
भैया तसं नाही वाढायचं, भैया, तसं नाही वाढायचं.
ए भैया,
तसं नाही वाढायचं. नाही खाल्ली, नाही खाल्ली.
भैया.
बघू बघू, वर कर, ए, वर कर.
नाही खाल्ली, नाही खाल्ली, खाल्ली.
खाल्ली.
नाही तर नाही चल.
ए दात बघू, की दात दात बघू. खाल्ली.
धर आता चार तू.
भैया, भैया,
तोंड उघडायचं नाही अजिबात. आता काय करायचं दे ना ब- हे करायचं.
हा, दे आता तिला.
ए, माझ्या बहिणीला चारायचं का तर माझी बहीण.
तिला तोंड उघडू नको.
जोरात दाबायचं असं.
नाही नाही.
ए, तसं अरे तसं नसतंय भैया.
ए बस की, सोडा सोडा. ए, तिला दात दाखव, दात दाखव.
नाही.
ए बोटाने कर, बोटाने.
सांगितलंय.
पाहुणं.
गेली पाहिजे हळद.
ए हात नाही लावायचा, हात.
ए, ते नका हे कर.
ए, नसतंय.
गेले गेले गेले.
ए, मगाशी मगाशी ती धर. आता काय सांगितलं मी तुला? आणि मग हे असं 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 हे ह्याच्यात त्यांना हे घालायचं. ते तोंड आवळायचं निरंजन, निरंजन, तोंड आवळायचं नाही निरंजन.
चारले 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 चारले.
ए तिने थांब, तोंड दाबलंय, थांब, तोंड दाबलंय तिने, तोंड दाबलंय, तोंड उघडायचं.
नाही नाही, तोंड उघडायचं, तोंड उघडायचं. नाही नाही नाही, ए, तुम्ही उघडा तोंड, तुमच्यात ताकद असते तर.
हा.
पाहुणं जेवला काय?
नाही नाही खाल्ली, काढली दादांना, काढली, खाल्ली खाल्ली खाल्ली
काय नाही, काय नाही.
खाल्ली खाल्ली भैया, खाल्ली खाल्ली.
धरला नेरू?
पाहुणं.
तोंड दाबून नाही धरायचं.
अजिबात नाही.
नाही खाल्ली, नाही खाल्ली, नाही नाही.
अहो चाटली का आता? आता चाटली.
तोंड तोंड तसं नाही दाबायचं, तसं नाही दाबायचं, तसं नाही दाबायचं.
अजिबात नाही, अजिबात नाही.
दार के सोडला का?
नाही जात तर जातच नाही. काय कुठे जाते?
खाल्ली. अरे दात दिसतात यार.
जात नाही.
हे बघ, दात दिसतात दात.
कुठं?
हा, इकडं बघ, बघ, बघ. राहू द्या, आमची मम्मी आहे, मम्मी आहे आमची मम्मी आहे.
हा, आम्ही
हा, आम्ही मेस लावतो.
ए, तोंड आवळू नको. खाली, खाली,
नाही खाल्ली, नाही खाल्ली, नाही खाल्ली, नाही खाल्ली,
खाल्ली
नाही खाल्ली. एकटा एकटा वाटतं लढतं. नाही
तोंड उघडायला होता, कुठं लागला.
मागचे मागचे मागचे, चला मागचे मागचे. नाही खाल्ली.
पाहुणं
नाही खाल्ली. मी होता मोठी करतो. हा चला, एक दोन तीन. ए, उद्या चालू.
एक डाव राहिलाय.
अरे काय नाही ती एकमेकांना.
हा चला, एक दोन तीन.
सांगून चारायचा मग ते खायचे का?
ए, अरे रात चावते तो वहिनी.
नाहीच तर.
खाल्ली. अरे खाल्ली. पुढे ये, पुढे ये तू. शेवटी भाऊ जिंकला. आमच्या भाऊने चार वेळेस चारली, चार वेळेस सुट्टीच नाही.
जिंकलं कोण?
भाऊ आमचा.
हा
भाऊ दिगंबर निरंजन गायकवाड जिंकलाय.
बहीण जिंकली. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
निरंजन गायकवाड जिंकलाय.
नाही, आमची बहीण जिंकली, आमची
सुट्टी नाही, एवढं लक्षात ठेवा.
काहीच नाही.
बेड पकडणार ना तो जिंकला.
बास, पकडून तर दाखवा फक्त.
काय काय
पण पण शिवाय पाहिला तो जिंकला.
काय काय नाही.
बेड.
ऐका ये ना.
पाणी सुपारी हातात द्या आणि मग आत जायला.
असं नाही, हे बी, असं. बस चला या. हे केस नीट कर की मम्मी.
ए, डोकं धुतलंय तिने.
केस केस इकडं आले, अर्धी इकडं अर्धे आले.
अगं झाले बाया.
बाकी मावशी लय झाली हळद.
काकी.
दोन्ही पायाच्या मध्ये ठेव.
खाली ठेवायचं वरती.
पाटावर बस खाली.
हो.
माझा भाचा गरीब आहे बाई.
हा, आणि
अगो बाई, मग दुसरं
आता निरू टावेल काढ. पाणी करताय अरे जरा माग सरका, परत तरी बसली पाहिजे. वही निरू तूच माग सर, सर माग.
बसते बघ आता.
ए राणी मामी तुला करते.
काय उडकायचं असते?
थांबा जरा.
अंगठी अंगठी हुडकायची अंगठी.
काढलंय की.
डाव्या हाताने अशी धरायची.
ही सुपारी उडकायची होय.
अशी पकडायची आणि हिनं सोडली पाहिजे. तसं नाही बाबा, दोन बोट धरायचे फक्त, चौथं बोट लावायचंच नाही.
दोनच बोट आहेत की. अहो कुठं ह्या काय चौथं नाही, तिसरा आहे.
दोन हाताने सोडणार आहे.
हा? दोन
तिकडून काढणार, तिकडून काढणार.
ए काय रे धमक्या देतीस होय?
काय काम करते
सोडू नका रे, सोडू नको.
पाहुणं?
बोटातच धरलंय की.
ए, बाहेर उठे का दिसेना झाले.
अरे बाई,
एकदम असं दाबून धरायचं,
काय आमचं उजव्या हाताने.
डाव्या सोडून दाखवायचं, चिमटायचं नाही, दाबून धरत नाही. एकटे किती काय करायचं, दाबायचं, सोडायचं नाही. ए, ताई वडा. हो थांब की माझं नाही तर आतमध्ये थांब.
नाही अजून लागत. हा, टाटाची परास कोणी दिली तिला?
ए त्याला गुदगुला करू नका की रे.
काय ए, इथं इथं गुदगुल्या करते एका हाताने.
ए, कुठं नाही केलं कुठे तुला नाहीच केलं तर
सोडले नाही त्याने, सोडले, हात सोडला.
झाले की पाच.
झालं तुमचं, हरला तू.
झालं की आता.
आम्ही नाही हरणार.
ए, हे हरली.
हरतो कुठं?
कोण?
दोघांचे मिळून एक तीन झाले, अजून दोन आहेत ताई.
हा, मग काय करायचं?
ही चौ पाच.
ए गच्चम धर.
बरं बरं, नाही नाही आता
ए, सोड ताई लगेच.
नंतर ना बाकी बघू.
निरे सोड नको.
ओ पाहुणं जेवला काय? पाहुणं
देऊ नको, देऊ नको. झालं की.
कुठं काय झालं? काय काय झालं? काय नाही
दोघांचे मिळून एक तीन झाले, अजून दोन आहेत ताई.
हा, मग काय करायचं आता?
सांगू
बस आता. काय होती का नाही? काय नाही होणार.
अरे
आमचा देतोय सरळ आता देते. आमचा देतोय पोरगा.
काय नाही. घेतलं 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 पाहुणं.
मॅच संपली, मॅच संपली.
हाताला कशा झटका देतोय?
मॅच संपली. नुसतं असं करतोय, नुसतं असं.
धराय पाहिजे.
ते आज का बरोबर माहित नाही.
तू नाही फेकायचं.
कोण टेकत नाही, कोण टेकत नाही, कोण टेकत
नाही धरत, चल चल, नाही धरत.
आधार नका अंगठी
रे. सुट्टीत नाही.
येऊ काय माग?
अरे चल चल, नवरीच्या मागे एका विषय नाही.
अरे
बघा बघा.
आम्ही जिंकणार.
ते पळायचं असतंय ते धरायला.
कुठे सुपर?
काय नाही, आजी राहू दे, आजी आजी बाई सोडव की तू.
हे झालं काय शेवटचं आहे काय? आता हरलं तरी जिंकलं पाहिजे.
जिंकून द्यायचं.
चला घेतले.
जिंकली.
हे उचला लागला, मी दाबलं.
परत अशा पद्धतीने उचलायची.
मला दाखवा.
अजिबात नाही.
मनीषा, त्याला सरळ हे टाकणार आहे असं.
बाकी.
कुठल्या सुपारी आहे दाखवा नीट, कुठली घ्यायची ती नीट दाखवा.
त्यातले नि-
हा, हे बघ.
सुपारी घ्यायची.
हे बघ, हे बघ, ही घ्यायची.
हे बघ, हे आलं पाहिजे हातात.
वरच्या वर कुठे? एका हाताने का दोन्ही हाताने?
एका एका हाताने, एका हाताने, एका हाताने.
हळू जरा.
हात बाजूला करा, हात बाजूला करा. आम्हालाच आहे, आम्हालाच आहे.
हात बाजूला घ्या, हात बाजूला घ्या, हात बाजूला घ्या.
सगळ्यांनी दोघांनी पण हात साईडला घ्या.
पाहुणं पाहुणं, हात माग घ्यायचा पाहुणं.
ह्यो काय, ह्यो काय धरताय?
हात माग पाहुणं, पाहुणं. असं नाही, असं नाही, असं नाही चालायचं पाहुणं. हे बघा, बरोबर ना?
इथं धरलाय, धरलाय इथं.
हात माग.
झिरोनी.
हो दाजी, हात माग घ्या.
पोराकडे नाही.
अंगठी कुठं आहे दाखवा.
दाजी, दाजी, हात माग ठेवा.
अहो, हा मागच आहे हात.
ते बघा आता.
इकडे इकडे चिटिंग बघा की. इकडे चिटिंग बघा की.
मग काय?
काय काय
ए, अंगठी पाहिजे.
काय राहिलं? अरे आमची बाई जिंकली. काय राहिलं? बाई जिंकली.
एकट्याने धरलेले, एकट्याने सगळे तुम्हाला.
ए, कोण जिंकला? नवरदेव ना?